मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 6 मे 2025 हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून कायम लिहिला जाईल. पुणे जिल्ह्यामध्ये वैष्णवी हगवणे नावाच्या एका विवाहितेनं या दिवशी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. 8-9 महिन्याचं मूल तिच्या पदरामध्ये होतं. माहेरची परिस्थिती चांगली होती. 24-25 वर्षाचं वय होतं. अशा परिस्थितीमध्ये सासरच्या लोकांनी केलेल्या जाचाला आणि पैशाच्या मागणीला कंटाळून तिनं आत्महत्या केली अशी प्राथमिक माहिती पुढे येते आहे. वैष्णवी हगवणे हिनं प्रेमविवाह केला होता. समाज माध्यमांवर गेले 2 दिवस फक्त आणि फक्त वैष्णवी हगवणे या प्रकरणाच्या बातम्या येत आहेत. माहेरच्या लोकांच्या विरोधाला न जुमानताना तिनं प्रीतिविवाह केला. तिच्या लग्नामध्ये तिच्या वडिलांनी हुंडा म्हणून फॉर्च्युनर गाडी की जी 50 ते 60 लाखाच्या दरम्यान आहे, 51 तोळं सोनं, 7 किलो चांदी आणि 40 ते 50 लाख रुपये खर्च करून अतिशय थाटामाटानं तिचं आलिशान लग्न करून दिलं. तरी देखील लग्नानंतर 2च वर्षात तिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली. वैष्णवी हगवणे हिच्यासारख्या युवतीला आधुनिक महाराष्ट्रात आत्महत्या करण्याची वेळ आली असेल तर हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे असं म्हणण्याचा अधिकार आम्ही गमावलेला आहे असं अत्यंत नाईलाजानं म्हणावं लागतं. स्त्री स्वातंत्र्याच्या कल्पना आणि वल्गना महाराष्ट्रामध्ये करणारे अनेक महाभाग असताना आमच्या महाराष्ट्राचं वर्णन पुरोगामी महाराष्ट्र असं आम्ही करत असताना इथं एखाद्या युवतीला हुंड्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ आली असेल तर आमच्या व्यवस्थेनं आमचा पराभव केलेला आहे असं नाईलाजानं म्हणावं लागतं. वैष्णवी हगवणे हिचा मृत्यू टळला असता, काही गोष्टी वेळच्या वेळी झाल्या असत्या तर वैष्णवी हगवणे हिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली नसती असं नाईलाजानं म्हणावं लागतं. वैष्णवी हगवणेचे सासरे राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते होते. 2004ला त्यांच्या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांनी निवडणूक लढवलेली होती. आजही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते तालुकाध्यक्ष होते. त्यांना त्यांच्या पदावरनं बडतर्फ केलं, पक्षातनं त्यांची हकालपट्टी केली, हा नंतरचा भाग, परंतु राजकीय पार्श्वभूमी असलेला हा वैष्णवी हगवणेचा सासरा होता. वैष्णवीचा पती शशांक याचा आणि वैष्णवीचा प्रीतिविवाह झाला. वैष्णवीचा थोरला दीर सुशील आणि त्याची पत्नी हे देखील एकाच घरात राहत होते.
वैष्णवीची जाऊ म्हणजे सुशील हगवणे याची पत्नी मयुरी जगताप हगवणे हिनं तिच्या पतीविरुद्ध आणि सासरच्या लोकांविरुद्ध पौंड पोलीस स्टेशनला 6 नोव्हेंबर 2024ला एक तक्रार केली. माझा नवरा, सासरे आणि सासरची सर्व लोक जे आहेत ते माझा हुंड्यासाठी छळ करतायत, माझा डोमेस्टिक व्हायलन्स करतात, अशा प्रकारची ती तक्रार होती. दौंड पोलिसांनी या तक्रारीप्रमाणे आरोपींच्या विरुद्ध कारवाई केली नाही. दौंड पोलिसांनी याची दखल घेतली असती, FIR दाखल करून घेतली असती, आरोपींविरुद्ध कारवाई केली असती, गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपींना अटक केली असती, आरोपींना कोर्टात नेलं असतं, तर वैष्णवी हगवणे हिची हत्या, हिची आत्महत्या आणि हिचा मृत्यू टळला असता. या प्रकरणामध्ये पौंड पोलिसांनी काही न करणं ही गोष्ट वैष्णवीच्या आत्महत्येला अधिक कारणीभूत झालेली गोष्ट आहे असं म्हटलं पाहिजे. पौंड पोलिसांच्या निष्क्रियतेमुळं एका युवतीचा मृत्यू झालेला आहे ही गोष्ट या ठिकाणी आपण समजावून घेतली पाहिजे. या प्रकरणातला पुढचा भाग असा आहे की मयुरी जगताप हगवणे हिनं तिच्या पतीविरुद्ध आणि सासरच्या लोकांविरुद्ध जशी पोलिसांकडे तक्रार केली तशीच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाकडे देखील तक्रार केलेली होती. राज्याच्या महिला आयोगाकडे तक्रार केली गेली, त्याची तारीख जी आहे ती 6 नोव्हेंबर 2024 हीच आहे. या दिवशी तिनं तक्रार केल्यानंतर तिच्या तक्रारीची राज्य महिला आयोगानं फारशी दखल घेतली नाही. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर आता समाज माध्यमांवर सांगतायत, ट्विटरमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की मयुरी जगताप हगवणे हिची तक्रार राज्य महिला पोलीस आयोगाकडे आली. आम्ही तातडीनं राज्य महिला पोलीस आयोगानं पोलिसांना सांगितलं की या प्रकरणामध्ये चौकशी करा, तपास करा. पुढं काय झालं? मयुरी जगताप याच्या जीवाला धोका आहे किंवा नाही याच्याबद्दल राज्य महिला आयोगानं काही केलं का? राज्य महिला आयोगाकडे याचं उत्तर नाही. राज्य महिला आयोगाकडे एखादी युवती तक्रार करते आणि माझा नवरा, माझे सासरचे लोक माझा छळ करतात अशा प्रकारची तक्रार राज्य महिला आयोगाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या तरुणीला जाऊन भेटणं, तिच्या समस्या जाणून घेणं, तिच्या सासरच्या लोकांना जाऊन भेटणं, त्यांच्याशी संवाद आणि सुसंवाद साधून या प्रकरणातून तडजोडीतून मार्ग काढता येतो का हे बघणं हे महिला आयोगाचं काम आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी स्वतः आपलं काम केलं नाही आणि आता चमकोगिरी करण्याकरता माध्यमांसमोर येऊन जे आहेत त्या त्या वेगवेगळी विधानं करतायत, असा प्रकार चालणार नाही. राज्य महिला आयोगानं मयुरी जगताप हगवणे यांच्या तक्रारीची दखल घेऊन हे प्रकरण धसाला लावलं असतं तर या प्रकरणातल्या आरोपींवर तेव्हाच कारवाई झाली असती नोव्हेंबर 2024मध्ये आणि 2025मध्ये वैष्णवी हगवणे हिच्यावर अशा प्रकारची आत्महत्या करण्याची वेळ आली नसती.
राज्य महिला आयोगानं त्यांच्याकडे तक्रार आली हे मान्य केलं. तक्रार आल्यानंतर राज्य महिला आयोगानं पोलिसांना तपास करण्याचे निर्देश दिले, एवढंच त्यांनी काम केलं. या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी त्या पीडित तरुणीची भेट घेतली का? तिच्या सासरच्या लोकांना एखादं नोटीस काढून राज्य महिला आयोगाकडे बोलावणं केलं का? त्यांची चौकशी केली का? चौकशीसाठी त्यांना पाचारण केलं का? त्यांच्यात तडजोड व्हावी यासाठी काही प्रयत्न केले का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी यापैकी काहीही केलं नाही. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी थोडे हातपाय हलवले असते तर वैष्णवी हगवणे आज वाचली असती. वैष्णवी हगवणे हिचा प्रीतिविवाह आहे शशांक हगवणे याच्याशी. वैष्णवीचे वडील आजारी होते, ICUमध्ये होते. माहेरच्या लोकांचं मत होतं की बाई गं, तू या तरुणाशी लग्न करू नकोस, तो तुला योग्य नाही किंवा तो आम्हाला पसंत नाही. आई वडिलांच्या आणि माहेरच्या लोकांच्या पसंतीशिवाय वैष्णवीनं अत्यंतिक अतिरेकी हट्ट केला आणि तिला आवडलेल्या तरुणाशी तिनं विवाह केला. एक सामाजिक प्रश्न निर्माण होतो की युवक पिढीला बंडखोरी करून वागण्याचा अधिकार आहे, परंतु असं वागत असताना आपल्या कुटुंबियांचं मत, आपल्या कुटुंबियांचा विचार जो आहे तो करायचाच नाही असं जर युवा पिढीनं ठरवलं असेल तर काय करायचं? आपले आई वडील सांगतायत की या तरुणाशी विवाह करू नकोस, त्या अर्थी आपल्यापेक्षा अधिक पावसाळे पाहिलेल्या आई वडिलांना काहीतरी माहिती असेल, काहीतरी अनुभव त्यांच्या जीवनातला त्यांना सांगत असेल की आपली मुलगी या ठिकाणी सुखी राहणार नाही. परंतु वैष्णवीनं आई वडिलांचं, वडीलधाऱ्यांचं मत न जुमानता जो आहे तो प्रीतिविवाह करण्याचा निर्णय घेतला. सप्तपदी चालणाऱ्या वैष्णवीला काय माहिती होतं की आपण 7 पावलं चालून आपल्या सासरी जात नाही, तर आपण ज्या घरात जातो आहोत म्हणजे मृत्यूच्या जवळपास जातो आहोत याची तिला कल्पनाही आली नाही. तरुण पिढीनं आपल्या कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांचं मत विचारात घेतलं पाहिजे ही गोष्ट लक्षात आली. या प्रकरणातला राजकीय हस्तक्षेप ही आणखी वेगळी गोष्ट आहे. राजेंद्र हगवणे हा कोणत्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होता ही गोष्ट फारशी महत्त्वाची नाही. शशांक हगवणे आणि वैष्णवी हगवणे यांच्या शानदार विवाह सोहळ्यासाठी राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे हजर होते. या विवाह सोहळ्याला अजित पवार हजर असल्याचे फोटो त्यावेळच्या वृत्तपत्रात झळकले होते आणि आत्ता समाज माध्यमांवर त्याचे फोटोग्राफ्स येत आहेत. वधू पित्यानं दिलेली फॉर्च्युनर गाडीची चावी जी आहे ती वराकडे देण्याचं काम जे आहे ते अजित पवारांनी त्यावेळी केलेलं आहे. अजित पवार असं त्यावेळी विचारत होते असं माध्यमं सांगतात की हे स्वखुशीनं तुम्ही फॉर्च्युनर गाडी देताय का ह्यांनी मागितलेली आहे, स्वखुशीनं देऊ देत नाही तर मागितल्यावर देऊ देत. हुंडा म्हणून एखाद्या विवाहामध्ये सार्वजनिकरित्या मुलीच्या कुटुंबियांकडून मुलाला फॉर्च्युनरसारखी 50 लक्ष रुपयाची गाडी दिली जाते आणि त्याची चावी जर राज्यातला एखादा प्रमुख नेता त्याच्या हस्ते दिली जात असेल तर त्या प्रमुख नेत्याची जबाबदारी होती. दादा, तुमची जबाबदारी होती की अशा प्रकारे हुंडा देणं, अशा प्रकारे एखादी भेटवस्तू, एवढी महागडी भेटवस्तू तुम्ही देत आहात, माझ्या हस्ते देऊ नका, हे मला योग्य वाटत नाही. तुम्हाला द्यायची असेल वस्तू तर तुमची तुम्ही द्या, माझ्या परस्पर द्या, पण माझ्यासमोर देऊ नका. मी माझ्या हातनं अशी वस्तू देणार नाही. पण यापैकी कोणतीही गोष्ट अजित पवार चकार बोलले नाहीत आणि आता माध्यमांसमोर येऊन त्रागा करतायत की एखाद्या कार्यकर्त्यानं त्याच्या घरात चुकीची गोष्ट केली तर त्याला मी जबाबदार कसा असेल, एखाद्या व्यक्ती त्याच्या घरात त्याच्या कुटुंबियांशी आणि इतरांशी कसा वागतो याच्यावर माझं काय नियंत्रण असू शकेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्ही ऐन विवाह मंडपात अशा प्रकारच्या भेटवस्तू देऊ नका आणि घेऊ नका हे तुमच्या परखड पद्धतीनं सांगितलं असतं तर वैष्णवीची हत्या कदाचित टळली असती, वैष्णवीचा मृत्यू झाला नसता. वैष्णवीच्या मृत्यूला अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ज्या आहेत ते जबाबदार आहेत. वैष्णवीनं कोणाचं न ऐकणं ही जशी या प्रकरणाची काळी बाजू आहे, त्याहीपेक्षा अधिक काळी बाजू आपल्या मुलीचा संसार झालाच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करणारे जे आहेत ते मुलीचे आईवडील आहेत. मुलीला सासरी छळ होतो हे मुलीच्या आईवडिलांना कळालेलं होतं. मुलीला सासरी पैशासाठी जाचाट केला जातो हे त्यांना कळालेलं होतं. जावयानं येऊन वेळोवेळी ज्या आहेत त्या वेड्या वाकड्या मागण्या केलेल्या होत्या. अशा परिस्थितीत आपली मुलगी सासरी सुखी नाही, समाधानी नाही याची जाणीव मुलीच्या आईवडिलांना होती. तिच्या जीविताला धोका आहे याचीही जाणीव तिच्या आईवडिलांना होती. तरी देखील त्या असुरक्षित असलेल्या मुलीच्या आयुष्यापेक्षा सुद्धा ती सासरीच राहिली पाहिजे या सामाजिक भावनेतनं किंवा या सामाजिक भीतीतनं तिच्या आईवडिलांनी प्रत्येक वेळी वैष्णवीला सासरी पाठवलं, तू तिथं जा, तू नवऱ्याच्या घरी राहा, दिवस बदलतील, आज ना उद्या त्यांना पश्चाताप होईल आणि ते तुझ्याशी चांगले वागतील, असं म्हणून वैष्णवीच्या आईवडिलांनी मुलीच्या सुरक्षिततेचा विचार न करता तिला सासरी पाठवणं हा प्रकार देखील वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला आहे. वैष्णवीच्या आईवडिलांनी थोडं धाडस दाखवलं असतं की नाही संसार झाला तरी चालेल, नाही तिथं सासरी राहिली तरी चालेल, पण मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे, तिची सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे, हा विचार त्यांनी केला असता तर आज वैष्णवी हगवणे आपल्याला जिवंत दिसली असती, तिचा मृत्यू जो आहे तो ओढावला नसता. आईवडिलांनी सामाजिक परंपरांचा अधिक विचार करण्यापेक्षा लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, एवढा मोठा विवाह सोहळा खर्च करून तुम्ही केलात आणि मुलगी माहेरी राहते आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं दडपण त्यांच्यावर आलं. या दडपणामुळं आणि या चुकीच्या निर्णयामुळं सुद्धा वैष्णवीचा मृत्यू झालेला आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. 21व्या शतकात आणि आधुनिक महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं हुंड्यासाठी मुली जर आत्महत्या करत असतील तर पुढच्या काळात मुलींनी विचार करायला पाहिजे. भिकाऱ्यासारखा हुंडा मागणारा, पैसे द्या म्हणून मागणारा, फॉर्च्युनर गाडी द्या म्हणून मागणारा एखादा प्रियकर असेल, नाहीतर एखादा प्रपोज मॅरेजमधला वर असेल तर मुलींनी स्वतः सांगितलं पाहिजे की या भिकाऱ्याशी मी लग्न करणार नाही. ही भूमिका मुलींनी घेतली पाहिजे, ही भूमिका मुलींच्या आईवडिलांनी पहिली घेतली पाहिजे. मग भिकाऱ्यासारखे वागणाऱ्या तो नवरदेव असेल नाही तर त्याचे आई वडील असतील, त्यांना समाजातून बहिष्कृत करण्याचा प्रकार होऊ शकतो. परंतु कोणीतरी भिकाऱ्यासारखं मागताय आणि त्याच्या पुढ्यात सगळं टाकलं जात आहे, हा प्रकार बंद झाला पाहिजे. जाणीवा असलेला समाज जो आहे तो आमच्या व्यवस्थेत राहत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांचं असं म्हणणं आहे की मला विनाकारण लक्ष केलं जात आहे. दादा, एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून आम्हाला हवं आहे. परळीमध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुखांच्या हत्येला कारणीभूत असलेला वाल्मिक कराड नावाचा गृहस्थ हा तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता होता. धनंजय मुंड्यांचा आणि त्यांचा थेट कॉन्टॅक्ट होता. त्याही वेळी त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही विलंब केला. पोर्शे कार प्रकरणामध्ये पुण्यामध्ये एक मोठा अपघात झाला. सुनील टिंगरे नावाचे तुमच्या पक्षाचे आमदार पोलीस स्टेशनला गेले आणि कार प्रकरणात आरोपी असलेल्या आरोपींना त्यांनी जे आहे ते पिझ्झा आणि बर्गर खाऊ घालण्यासाठी पोलीस स्टेशनला मागवला आणि आपल्या पदाचा गैरवापर करून पोलिसांवर दडपण आणलं, असे आरोप त्यांच्यावर होत होते. ह्या सगळ्याच प्रकार तुमच्याच पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत कसे होतात याचा विचारही तुम्ही केला पाहिजे. गुन्हेगारीकरण झालेले अनेक कार्यकर्ते तुमच्या सोबत असतील तर त्या गुन्हेगारीकरण झालेल्या कार्यकर्त्यांना अजित पवारांनी पक्षातून बाहेर काढून बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे. दुसरा आणखी एक कंगोर आहे की अजित पवारांसारखा बलदंड राजकारणी समोर आहे, त्याच्याशी समोरासमोर लढून जे आहे ते त्याला संपवता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याला मित्र म्हणून जवळ बोलवायचा आणि त्याला हळूहळू संपवत राहायचं, असा प्रकार महाशक्ती करते आहे का याचा विचार दादा तुम्ही करा आणि कोणत्या मार्गाने तुमचा प्रवास सुरू केलेला आहे याचं चिंतन तुम्हाला करण्याची वेळ जी आहे ती या प्रकरणाच्या निमित्तानं आलेली आहे. वैष्णवी हगवणे हिची हत्या की आत्महत्या हा प्रश्न अजूनही आहे. 8 महिन्याचं मूल पदरी असताना एखादी स्त्री आत्महत्या करेल का हाही प्रश्न जो आहे तो समाज माध्यमांवर विचारला जातोय. आणखी एक गोष्ट आहे की वैष्णवी हगवणेचे आणि तिच्या मैत्रिणीचे काही संभाषण जे आहे ते समाज माध्यमांवर वितरित होत आहे. त्या संभाषणामध्ये वैष्णवी तिच्या मैत्रिणीला म्हणते आहे की मी पतीपासून घटस्फोट घेणार आहे, मी माहेरच्या लोकांशी बोललेली आहे. जर तिला घटस्फोट घ्यायचा होता, माहेरच्या लोकांशी ती बोललेली होती, एक मूल पदरी होतं, तर हे सगळं सोडून वैष्णवी आत्महत्या करेल का हाही प्रश्न आहे. ही आत्महत्या आहे की हत्या आहे याचा विचार जो आहे तो देखील करण्याची आणि याचा तपास सखोलपणानं पोलिसांकडून होण्याची वेळ जी ती आलेली आहे. पोलीस याचा योग्य तपास करतील. पोलिसांच्या कामामध्ये राजकीय कार्यकर्ते असतील तर होणारे हस्तक्षेप थांबले पाहिजेत. स्त्रियांवरील अत्याचाराच्या बाबतीत आम्ही कडक भूमिका घेतली पाहिजे. स्वारगेटमध्ये भल्या पहाटे एखाद्या तरुणीवर बलात्कार होतो, त्याच्या बातम्या पुन्हा येत नाहीत आणि आम्ही ते प्रकरण विसरून जातो. हे प्रकरण असंच विसरलं जाईल. हगवणे प्रकरणातील सगळे आरोपी जे आहेत ते बाहेर येतील आणि बाहेर आलेल्या आरोपींपैकी कोणाला तरी पुन्हा एखादा राजकीय पक्ष तिकीट देईल, तो पुन्हा निवडणुकीला सामोरं जाईल आणि लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये जाईल, लोकसभेमध्ये जाईल. हे प्रकार बंद झाले पाहिजेत. वैष्णवीच्या आत्महत्येतून आपण एकच गोष्ट शिकली पाहिजे की आम्हाला आमच्या मुली जपता आल्या पाहिजेत. आमची महिला शक्ती जी आहे ते अधिक समर्थपणानं काम करेल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. राज्य महिला आयोगाचं तकलादू काम करणारे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे पदाधिकारी जे ते बडतर्फ केले पाहिजेत. पौड पोलिसांनी त्यांनी मयुरी जगताप हगवणेची तक्रार आल्यानंतरही काही केलं नाही, त्यांना या प्रकरणात सहआरोपी केले पाहिजे. अशा प्रकारची कठोर पावलं आम्ही उचलली तरच महाराष्ट्रातल्या मुली वाचू शकतील, तरच महाराष्ट्र हे स्त्रियांसाठी एक सुरक्षित राज्य आहे असं आम्ही म्हणू शकू. अन्यथा आमचं भविष्य कठीण राहील हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.